साबळे. तर मंगेश साबळे नाव हे काय फक्त आपल्या गावापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, महाराष्ट्रामध्ये हे नाव परिचित आहे. अगदी तरुण तडफदार, चेहरापट्टीला बी जरा जरा माझ्यासारखेच आहे सरपंच, फक्त त्यांना दाढी आणि मला फक्त मिशात. त्यांच्याकडे बघितल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांसारखाच चेहरा आहे माझ्या बापा. नाहीतरी आपण सगळे छत्रपतीचे मावळेच आहेत, म्हणून तर एवढी गोड सेवा भगवंत आपल्या हातून करून घेतायत. आणि समाजाविषयी, आपल्या गावाविषयी विशेष अंतकरणामध्ये तळमळ असणारे व्यक्तिमत्व, त्या अंतकरणातून. आणि कसं असतं, एखादा माणूस ज्या वेळेस निर्णय घेत असतो, धडाडीचं कार्य करत असतो, त्या अगोदर त्याने त्याचा स्वतःवर पूर्णपणे मन जिंकलेलं असतं. कारण मन जिंकल्याशिवाय, अंतकरणातून ती आग बाहेर आल्याशिवाय असं कोणतंही कार्य होत नाही. मग सरपंचाच्या जीवनामध्ये अनेक घटना अशा घडलेल्या आहेत, परंतु मराठा आरक्षणाच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं जर जरांगे पाटलांच्या नंतर जर संपूर्ण मराठा समाजामध्ये जर कोणाचं नाव असेल तर ते मंगेश पाटील सरपंचाचं नाव होतं. त्यांच्यानंतर कुणाची चर्चा महाराष्ट्रात झाली असेल तर सरपंचाची झाली. आणि हे का झाली तर तेवढी सत्यनिष्ठा, तेवढी तळमळ समाजाविषयी, आपल्या गावाविषयी असावी लागते. आणि अशी तळमळ, असा जिव्हाळा समाजाविषयी असणारे सरपंच, त्यांच्या प्रेमातून आजची ही सेवा माझ्याकडे आलेली आहे. आणि विशेष म्हणजे आजच्या कीर्तनाचं सौजन्य सुद्धा त्यांच्याकडेच आहे, आजचं संत पूजन सुद्धा सरपंचाकडेच आहे. म्हणून सरपंचांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यांचे सगळे सहकारी तरुण तडफदार, सगळे तरणे बाण मुलं, गावची युवा पिढी कीर्तनासमोर बसलेले आहेत. कारण प्रत्येक ठिकाणी कीर्तनामध्ये शक्यतो पुढे म्हातारी माणसंच असतील, पण आज सगळे तरुण मुलं आहेत, त्याच्यामुळं आम्हाला सुद्धा कीर्तन सांगण्यासाठी आनंद आहे. आज गायक तरुण, वादक तरुण, महाराज तरुण, संत पूजन करणारे तरुण आणि सप्त्याचे संयोजक सुद्धा तरुण. विठ्ठल. एकदा तरुणाने जर हातात काम घेतलं तर ते आरपारचीच लढाई असते, कसलीच कमतरता तिथं ठेवीत नाहीत. आणि ज्येष्ठ मंडळींनी सप्ताह टिकून ठेवला, त्यांचं तर मार्गदर्शन आहे, पण तरुण पिढीचं विशेष योगदान आहे, म्हणून तर कार्यक्रमाला ही भव्यता आहे. विठ्ठल. या निमित्तानं कार्यक्रमाला ज्यांची विशेष उपस्थिती आहे, माझे गुरुवर्य, माझे वडील, परमपूज्य आदरणीय वंदनीय भाऊ वडिले आज माझ्यासोबत कार्यक्रमाला उपस्थित आहेत. गायनाची साथ करण्यासाठी आमचे बंधू प्रवीण महाराज पठाडे त्यांची उपस्थिती आहे. सुरुवातीला ज्यांनी चाल गायली असे दोन्ही महाराष्ट्रातील नामवंत गायनाचार्य म्हणजे भजन सम्राट गणेश महाराज आणि सदानंद महाराज, अगदी दोनही सगळे सुंदर गायक आहेत, तरुण तडफदार. मृदंगाची साथ करण्यासाठी ज्यांची विशेष उपस्थिती महाराष्ट्रातील नामवंत मृदंगवादक मृदंग सम्राट ऋषिकेश महाराज तराशे त्यांची उपस्थिती आहे, त्यांनाही धन्यवाद. हार्मोनियम वादक असतील सुंदर साऊंड सिस्टीम आहे, तुमचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व विनेकरी बाबा असतील, सर्व गावातील आपले बालबच्चे तरुण सगळे टाळकरी, सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक सेवेला प्रारंभ. विठ्ठल.
आज अभंग नामपर सेवेकरता घेण्याचं कारण संप्रदायाच्या नियमानुसार इको कमी ठेवा. पहिल्या दिवसाचं कीर्तन हे नामपर अभंगावर असावं या नियमाला अनुसरून आज नामाचा महिमा सांगणार अभंग सेवेकरता घेतलेला आहे. अभंगाचं चिंतन तो आपण पाहूच, पण त्या अगोदर आज महत्वाचा दिवस आहे म्हणजे मकर संक्रांती. हा आमच्या महिलांसाठी म्हणजे आजचा सण म्हणजे जीव की प्राणच आहे मायबाप. हा मग ती सात्विक पद्धतीने सण साजरा करण्यासाठी आणि नाहीतरी हिंदू धर्मातल्या 90% सणांचं महत्व महिलांमुळेच टिकून आहे, नाहीतर आपला धर्मच त्यांनी टिकवलेला आहे. बारीक निरीक्षण करा, मी सौभाग्यवती आहे हे सांगण्यासाठी त्यांच्या कंपाळावर कुंकू, हातात बांगड्या आहे, गळ्यात मंगळसूत्र, हे कशाचे चिन्ह आहेत? मला पती आहे, मी सौभाग्यवती आहे, मला मालक आहे हे सांगण्यासाठी तुमच्या अंगावर इतकी चिन्ह आहेत, पण मला बायको आहे काय चिन्ह आहे बुवा आपल्याकडं? आपला मोकारच कार्यक्रम आहे ना सगळा. धर्म त्यांनीच टिकवलाय. वट पौर्णिमेचा सण आला त्यांनीच साजरा करा, संक्रांत आली त्यांनीच करा, दसरा आला त्यांनीच, दिवाळी, कोणताही सणाचा 90% सण. आपल्याकडे फक्त एकच सण आहे, बैल पोळा. नाही तर बाकीच्या सणांचं नाहीच शक्यता आपल्याकडे, फक्त आपल्याकडे पोळा सण आहे बघा, नाही तर बाकीचे सण त्यांनीच वाटून घेतले. विठायला आजचं जगप्रसिद्ध वाक्य, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. माग पण तोंडावर तर सगळेच गोड बोलतील, पण तिळगुळ घ्या आणि मागे सुद्धा कायम गोड बोला हे वाक्य ध्यानात ठेवा. नाही तर तोंडावर गोड बोलणारे माग काड्या करणारे बी काय कमीत का? तोंडा वा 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 तुमच्यासारखं व्यक्तिमत्व तालुक्यात नाही. तोंडा पुढे गेले भांगार येती त्यांनी तो वाटोळ केले सगळं. ही तोंडाव एक माग एक, तुम्ही एक तर तिळगुळच मग असं वागायचं असेल तर देऊ नका आणि त्या शब्दाचं बी विडंबन करू नका. तिळगुळ जर द्यायचं असेल तर जरूर द्या, आणि जे तोंडा बोलता तेच माग बोलता आणि जे समाजात बोलता तेच एकांतात बोला, तर त्या तिळगुळाला खऱ्या अर्थानं अर्थ आहे. विडाला माझ्या जीवनात सुद्धा संक्रांत आहे. तुकोबारायांची संक्रांत, तुकोबाराय म्हणतात माझ्या देहरूपी तिळामध्ये ज्यावेळेस भगवंत रूपी गुण प्राप्त झाला आणि माझ्या देहरूपी तिळाचं भगवंत रूपी गुळाचं ज्यावेळेस मिलन झालं त्या दिवशी खऱ्या अर्थानं माझ्या जीवनातली संक्रांत साजरी झाली म्हणून तुकोबाराय म्हणतात.
देव तिळे आला, गोडी गोड जीव झाला. तिळे आला म्हणजे या देहरूपी तिळामध्ये देव ज्या वेळेस प्राप्त भगवंताची प्राप्ती झाली त्या दिवशी गोडी गोड जीव झाला. आणि ज्या दिवशी भगवंताची प्राप्ती झाली हाच खरा पर्वकाळ आहे. साधला हा पर्वकाळ, गेला अंतरीचा मळ. आणि पर्वकाळ ज्या दिवशी प्राप्त होणार त्या दिवशी अंतकरणातला मळच जाणार आहे. मळ जाण्यासाठी तर हा धर्म मंडप आहे बरं का. सप्ते कशासाठी करायचे? एक एक कमी ठेवा. एकमेकाच्या अंतकरणाचा मळ जाऊन सगळे गुन्ह्या गोविंदाने एकायच्या लेकरासारखे नांदावेत, गावामध्ये एकी निर्माण होईल, यासाठी हा धर्म मंडप आहे. मळ गेला पाहिजे. इको कमी ठेवायचा बोलता. हॅलो, असं खनाक ते थोडं कमी करा आवाज. मग तसा ठेव एकदम साधा. हा, मळ गेला पाहिजे. तुमचं नाही, आमच्यातलं मळ जात नाही. दोन महाराजांचं तरी जमत आहे का सध्या? एक महाराज हे त्याला काय येतंय, दुसरा म्हणतो ते होतं बोगस आहे. लोक म्हणते दोन्ही मूर्ख आहेत, चला प्यायला. लोक आपल्या पुढची तू आमच्यातल्यांनी बी नीट राहिलं पाहिजे. ही मळ घालवण्यासाठी सप्तेत, मळ वाढवण्यासाठी नाही. सगळे एक व्हावे. तुकोबाराय म्हणले माझा मळ गेला, गेला अंतरीचा मळ. आणि अंतरीचा मळ घालवण्यासाठी आज संक्रांतीसारखा पर्वकाळ आहे. आणि अशा पर्वकाळाच्या दिवशी आपल्या सप्त्याचा प्रारंभ आहे. हा सुद्धा योगायोगच आहे. गणपती बाप्पांचं सुंदर गणपती ही देवताच अशी मानव. गणपती बाप्पाचे डोळे बारीक आहेत, कान मोठे, सोंड वाकडी, पोट मोठे आणि वाहन बारीक आहे. आता डोळे बारीक का, कान मोठे का, सोंड वाकडी का, पोट मोठे का, वाहन बारीक का? विठ्ठल. का डोळे बारीक? डोळे बारीक याचा अर्थ असा आहे की आपल्या भक्ताला कोण कोण त्रास देते हे बघण्यासाठी सूक्ष्म नजर, म्हणून डोळे बारीक. सीसीटीव्ही. सप्त्याला कोण आडवं येतंय, पंक्ती कोण देणार, देणाऱ्यांना कोण नावं ठेवतंय, म्हणजे ही सीसीटीव्ही वर का. डोळे बारीक, सूक्ष्म नजर. कारण चांगल्या माणसाला संकटाची असते ही पहिल्यापासून आहे. चांगल्या जागा त्रास होणार, डुप्लिकेट करा, राम राम.
ही सिस्टीमच अशी. जुनी म्हातारी कोतारे गप्पा नाही बसले, त्यांचं एक फेमस वाक्य, माणसं आता बिघडली. पूर्वीला ही माणसाचा पूर्वी बी असलीच होती, फक्त त्यांचं व्हायरल होत नव्हतं. हेच पूर्वी चांगली होती. पूर्वी जर चांगली होती तर माऊलीची जुळी फाडली असते का? गाथा पाण्यात टाकला असता का? छत्रपतींच्या घरात राजकारण निर्माण केलं असता का? विवेकानंद लोकांनी आक्षेप घेतला असता का? सीतेला अग्निदिव्य द्यावा लागला असता का? कृष्णाला गावळ्याचा परमाणू लोकांनी हिनवलं असतं का? मग माणसं चांगली होतीच कावा? ए गेवराई, माणसं पहिल्यापासून अशीच आहेत, तीच माणसं आहेत, फक्त आडनाव बदलून जन्माला आलेत, क्वालिटी तीच. त्यांच्या फक्त नावात बदल झालाय, त्यांनी गुण नाहीच सोडलं. खऱ्या माणसाला त्रास होत असतो, ज्याला त्रास होतो त्याने समजायचं आपण खरं जगतोय. विठाल. आपल्या भक्ताला कोण कोण त्रास देते बघण्यासाठी सूक्ष्म नजर म्हणून डोळे बारीक, मग कान का मोठे आहेत? अहो गणपती बाप्पा इतके भक्त आहेत का दुसऱ्या देवाला? काय गणपतीचा जर उत्सव सुरू झाला तर घराघरात गणपती, चौका चौकात गणपती, गावागावात किती मंडळे, किती गुणगान, किती आरत्या, किती काय गाजावाजा असतो. मग एवढ्या भक्तांनी केलेलं गुणगान ऐकण्यासाठी हलक्या कानाचा देव जमन का? ओव्हरलोड झाले कान फुटते ना, म्हणून कानच मोठे आहेत. येऊन द्या गुण तुम्ही, मी ऐकायला तयार आहे, म्हणून कान मोठे. पोट मोठं का तर ब्रह्मांड पोटात साठवले म्हणून पोट मोठे. सोंड वाकडे का? जे सरळ वागल त्याला गणपती बाप्पा सरळ, जे वाकडा वागल त्याला वाकडच फळ देणार, हे सांगण्यासाठी सोंड वाकडी. अशा गणपती बाप्पांच्या हातामध्ये कुऱ्हाड आहे. गणपती बाप्पांनी कुऱ्हाड हातात का घेतली? सोरवाडा परशुकरी हातामध्ये कुऱ्हाड घेतली. दरोनिया परशुकरी भक्तजनाची विघ्ने निवारी. भक्तावर आलेले विघ्न नाहीस करण्यासाठी हातामध्ये तरी तर्कुतोची फरशू नीती भेदू अंकुश. ज्ञानोबारायांनी सुंदर वर्णन केलं गणपती बाप्पांचं. ज्ञानोबारायांनी सुरुवातीच्या ज्ञानेश्वरच्या 15व्या गणपती बाप्पाचंच वर्णन केलं. ह्यांना नमन केल्याशिवाय कार्य सिद्धीला जात नाही, म्हणून गणपती बाप्पांचं दर्शन आणि मग कार्याला सुरुवात. विठ्ठल. म्हणून गणपती बाप्पांचं थोडं वर्णन काय केलं तर आज पहिलाच दिवस आहे, त्यांचं नमन केल्याशिवाय कार्यच पूर्ण होत नाही. आणि मंदिर गणपती बाप्पाचं आहे आणि त्यांना नाही मंदिर आपल्याला झटका बसल. त्याच्यामुळे बाबा आधी त्यांचा विषय मिटिल्या बाकी हाताळायला मोकळं झालं. मग विठ्ठल.
तुकोबारायांचा आहे, चार चरणाचा आहे, नामपर प्रकरणातील आहे, नामाचा महिमा सांगणार आहे. नाम, नाम ही प्रक्रिया अशी आहे. एक सांगतो, जगामध्ये कमी ठेवा, जगामध्ये मंगलात मंगल नाम, खऱ्यात खरं नाम, बऱ्यात बरं नाम, सारासार नाम, श्रेष्ठात श्रेष्ठ नाम, पवित्रात पवित्र नाम, सोप्यात सोपं नाम आणि मोठ्यात मोठं नाम. नाम किती मोठे? गगनाहुनी वाढ गगनाहुनी वाढ नाम आहे. गगनापेक्षा नाम मोठे. कोणी प्रश्न केला? ज्ञानदेव पुसे. पुसे या शब्दाचा अर्थ प्रश्नचिन्ह. ज्ञानोबा कुणाला? निवृत्तीसी चाड. इको कमी आता. ज्ञानोबाने प्रश्न केला निवृत्ती दादाला, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड. प्रश्न केला, काय म्हणले आकाशापेक्षा मोठं? प्रश्न माणसाने जरूर करावे, पण प्रश्नामध्ये वर्म पाहिजे. मूर्खावानी प्रश्न जर विचारले तर मग मूर्खावानीच उत्तर दिली पाहिजे. आम्हाला लय प्रश्न करतात, कीर्तन करताना कंबर का बांधता, मुंडकं बांधू का, मग काय करायचंय बा तुला? पण जास्तच डोकं मग बरं चांगलं सांगितलेलं मी पटत नाही ना, मग उलटच सांगावं लागतं. गंधच का बुक, अरे तू लावूच नको ना, पण आमच्या खपल्या का काढितो? कीर्तन करताना धोतर घालण्याची मग काय जीन पेंटिव करतो का? अहो तसल्यांची संख्या झाली जास्त लई येडेवानी. काय सांगावं तुम्हाला, मी परवा सकाळ सकाळी कीर्तन चौकात एक जण भेटला, जय हरी म्हणजे जय हरी. तेव्हा माऊली कोणीकडे आज खेळ? अरे खेळ म्हणजे आम्ही का जुगार खेळतोय का मटका लावलाय का ऑनलाईन रमी, सहजच म्हणते खेळ. म्हणजे आमचा आहे खेळ, पण तुला आहे का वेळ? मग दोघाचा घालून मेळ, तुला दाखवतो वारकऱ्याचा खेळ. म्हणजे आमच्यात प्रपंचाची झाली वेळ, तुमचा कावा बघाव खेळ. मग बस ना, ज्याच डोकं कशाला लावतो? एकदा माझा कीर्तन विषय झाला, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, जसं पेराल तसंच उगवत आहे. काय चुकलं माझं? कीर्तन संपले तो मला भेटला, मला पेराल तसं उगवत नाही. म्हणलं माऊलीची ओळी देतो तुला, जे क्षेत्री जे पेरीजे ते वाचून आनंद उपजे, पाहिजे त्याची दर्पण आधारे. हा आरशात जी बघितलं तीच दिसणार, जमिनीत जे पेरालले तीच उगवणार ना. माऊलीची ओळी त्याला तुकोबारांचा नाही पटत. म्हणलं तुझं म्हणणं काय आहे बा? मला माझं म्हणणं एकच आहे, पेराल तसं उगवत नाही. मला कसं काय? मला शेंगदाणा पेरल्यावर त्याला टरफल कुठून येतं?
भुईमुगाची शेंग माहिती आहे ना, वर त्याला फोलकट आहे ना टरफल, आणि आज शेंगदाणा आहे त्याच्या. मी म्हणे शेंगदाणा आलाय की? नाही नाही, डायरेक्ट शेंगदाणा आला पाहिजे, टरफल्याचा काही संबंध नाही. मला हलूनच द्या ना, ते उत्तर द्या. मला उत्तर देतो पण फुकट नाही. मग चहा प्यायला घरी नाही, चहा प्यायला घरी नेलं. आणि मी म्हणलं मला फक्त चहा ना. त्याने कपात चहा आणला, मला धरा. म्हणलं हा, मला फक्त चहा. ते मला चहाचा की बिस्किट आहे. म्हणलं बिस्किटाचा जाळ कर, कप बी नको, नुसता चहा. म्हणा कपाशिवाय चहा कसा येईन? म्हणे मग टरफल्याच्या शेंगदाणा कसा येईन? म्हणलं आयो तुमच्या कुठं ना दिला, मग तुला आधी कळत नव्हतं का? आम्ही रोज दोन गाव फिरतो म्हणजे आम्ही काय येडे आहेत का काय? मग ही माणसं कशी सांगू का? अनंत वाचा अनंत वाचाळ बरळ ती बरळ. हे लोक अनंत तोंडाने बरळणार, ह्या बरळणाऱ्यांच्या स्वप्नात सुद्धा देव जात नसतो. आता इतका तरुण पोराने इतका कस लावून सप्ताह केला तरी काय कांच्या डोक्यात कशामुळे करीत असते? अरे करू नको पण जळू नको ना. त्यांची ते सौजन्य घेतात, पंक्ती देणारे पंक्ती देतात, नियोजन करणारे नियोजन करतात. तू पंगतीला ये, कचून खा, कीर्तन ऐक निवांत. नाही ऐक वाटत तर शिकुटी गेली तिकडे शिक, पण येडेवाणी करू नको ना. जास्त डोकं लावणाऱ्यांची संख्या वाढली की अख्ख्या गावाला त्रास होत असतो. भेटायला ज्ञानदेव पुरुष हे आपला प्रश्न चालाय. प्रश्न माणसाला जरूर पडावा, प्रश्नामध्ये सुद्धा वर्म पाहिजे. निवृत्तीशी चाड काय प्रश्न केला ज्ञानोबा निवृत्ती दादा, आकाशापेक्षा काय मोठे? निवृत्ती दादाने उत्तर दिलं, म्हणले नाम हे आकाशापेक्षा व्यापक आहे. माऊलींचा हरिपाठ तुकोबारायांच्या काळामध्ये काय काय वारकऱ्याने वाचला आणि त्यांनी ती प्रमाणच पाठ केलं, गगनाहुनी वाढ नाम आहे, आकाशापेक्षा नाम मोठे. मग आतापर्यंतचा आपला अभ्यास असा आहे, जेवढी वस्तू मोठी तेवढी त्याची किंमत जास्त. हे तत्वच आहे ना. ब्रँडेड वस्तू घ्यायला गेलं की मालच मोजावा लागतो. वस्तू जर व्यापक असेल, वस्तू जर मोठी असेल तर पैसा बी तसाच द्यावा लागतो ना. क्वालिटीला बी काही किंमत आहे का नाही? मग आकाशापेक्षा जर नाम मोठा असेल तर वारकऱ्याने तुकोबाने प्रश्न केला, महाराज आमच्यासारख्या सर्वसामान्य वारकऱ्याला ते घेणं शक्य नाही, आकाशापेक्षा मोठं मग त्याचे मूल्य सुद्धा तसंच असेल. तुकोबाराय म्हणले, राजा नामाचं सामर्थ्य, नामाचा अधिकार, नामाची पावर आकाशापेक्षा व्यापक आहे, पण त्या नामाचं मूल्य किती, त्या नामाची प्राइस किती? अभंगाच्या पहिल्या चरणात.
अभंगाच्या पहिल्या मध्ये तुकोबाराय त्या नामाचं मूल्य सांगतात. नाम घेता न लगे मोल. न लगे मोल या शब्दाचा अर्थ आहे नाम हे फुकट आहे, फ्री. न लगे मोल, मोलच द्यावं लागत नाही. बरं मला सांगा, रामकृष्ण हरी म्हणायला काय त्रास आहे बुवा? विठ्ठल म्हणायला काय नोटा द्यावा लागते? त्रासच काय, नुसतं हातावर हात हाणायचा, टाळी आणि विठ्ठल, त्याला काय मोल द्यायचंय का काय? तरी सुद्धा घेत नाही. सुरू झाल्यापासून म्हणजे टाळी वाजा विठ्ठल म्हणा, काय काय टाळी वाजायचं पण तोंडच उघडीत नाही. मग उद्या जेवाय बसल्या तसंच करायचं, घास घ्यायचं पण तोंडच उघडायचं, तिथं घास घ्यायचा द्या. काय माणसाला झाले कळतच नाही. अहो, कसं असतं, फुकटची किंमत कळत नाही. नामाचं तसंच झालं, फ्री या पॉवरफुल आहे, मोलच द्यावं लागत नाही, त्याच्यामुळे आपण घेत नाही. नाम घेता न लगे मोल, मोलच द्यावं लागत नाही. आणि तू म्हणता मोल द्यावं लागत नाही, पण फुकट असेल, मग फुकट असल्या मग असं आम्हाला वाटतं की ते असरदार नसेल, असरदार आहे, पॉवरफुल आहे, मग अवघडच, अवघड नाही. नाम मंत्र नाही खोल, खोल नाही या शब्दाचा अर्थ ते अवघड नाही, ते सोपे. ऐका नामाची ताकद. समुद्र मंथनातून विष निघणारे ही बातमी देवांच्या अगोदर देवांच्या बायकांना कळाली बरं का. विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. समुद्र मंथन करायला कोण होते? देव. आणि विष निघणार हे बातमी आधी कोणाला कळाली? त्यांच्या धर्मपत्नी. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या अगोदर ह्यांना माहित असतात. त्यांचा चॅनल कोणत्या कंपनीचं आहे बुवा? बातमी व्हायरल इकडून सगळ्यात जास्त लवकर होणार. विष निघणारे देवांच्या बायकांना कळालं. देवांच्या बायकांनी, प्रत्येक देवांच्या बायकांनी आपापल्या मालकाला आदल्या दिवशीच विनंती केली, मालक तुमच्या पाया पडते. लक्ष्मी विष्णूला म्हणले तुमच्या पाया पडते, घराच्या बाहेर निघू नका, उद्या विष निघणारे लोक गोड बोलून विष पाजते, उद्याच दिवस घरात. विष्णू म्हणले ओके. सावित्री बी ब्रह्मदेवाला म्हणले उद्याच दिवस घराच्या बाहेर निघू नका, आपली दाढी पिकली, वय झाले, येडेवाणी करू नका. ब्रह्मदेव म्हणला बरं तू म्हणशील तसं काय निघाल ते. पार्वती बी महादेवाला सांगायला गेली हो, पण महादेव काय कुठे ऐकत होतं का बायकोच? मन के बाबा लहरी स्वयंभू स्वभाव. पार्वती बी म्हणली मालक तुमच्या पाया पडते, उद्याच्या दिवस घराच्या बाहेर निघू नका, तुमचा स्वभाव भोळा आहे, आपलं गाव वाईट आहे, गोड बोलून काटा काढते, नका गावाच्या नादाला लागू, भल्या भल्यांनी इकली ह्या गावावर, उद्याच्या दिवस तुम्ही फक्त गाव टाळा बुवा, घरातच बसा. महादेव म्हणे गप, तो सांगणार आणि मी ऐकणार, माझं मी बघतो. ती काय बायकोच ऐकत होते. गेले बाहेर. बाहेर आले, समुद्र मंथनातून विष निघाला. आता विष कोण पचवल? संकटात आलं ना देवांवर. पण इंद्र चंद्र ही जे देव आहेत ना, ही जरा चॅप्टर देव आहेत बघा, ही गेम करायला हुशार असते. त्यांनी बराबर राजकारण केलं. म्हणले ही विष कोण पिन? म्हणजे लावा विष्णूला फोन. विष्णूचा मोबाईल स्विच ऑफ, त्यांनी बंद करून टाकला. म्हणजे झंझटच नको कोणाला, इन्कम नको ना आउटगोईंग नको, आपलं गप मारा म्हणले. ब्रह्मदेव कौरी क्षेत्राच्या बाहेर, नारदजीने लिंक लावली, म्हणले एक बाबा आलाय बाहेर, म्हणले सबके बडे बाबा भगवान शिवजी.
म्हणजे त्यांनाच गोड बोलून विश्वास म्हणजे तसे पिणार नाही, ते प्रसन्न झाले पाहिजे. म्हणजे प्रसन्न कशा? प्रसन्न करण्याचं एकच सोपं साधन आहे स्तुती. स्तुती केली की माणसाची मातीच. कुणाला बी जिंकायचं असेल तर स्तुती हे सगळं. आणि देव तर इतका स्तुतीप्रिय ना, नावच श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायण हे स्तुतीच आहे देवाला. तुकोबारायांशी कमल नयना कमलापती असे शब्द मोठमोठाले टाकले की देवाला बी विठेव इतक्या उड्या मारायच्या का देव की अजून अजून येऊ द्या. म्हणजे देव हा स्तुतीप्रिय बरं का, संत नाही. संतांना काय स्तुती निंदान काही करा ते स्थित प्रज्ञा असतील, पण देवाला स्तुती प्रिय असते. जीच बाकीच्या देवांनी महादेवाची स्तुती केली म्हणता वा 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 वा, तुमच्यासारखा काय देव आहे का? हा, बाकीचे देव आहे पण तुम्ही महादेव. अरे वैकुंठहून आलेली गंगा हाय का कोणाची ताकद डोक्यावर धारण करण्याची? तुम्ही डोक्यामध्ये गंगेला स्थान दिलं आणि मग गंगेचा प्रवाह पुढे प्रज्वलित झाला. काय तुमचा अधिकार? वाघाचं कातड अंगाला गुंडाळले, बाकीचे देव सगळे गावात राहिलाय पण तुम्ही गावाच्या बाहेर. हाय का डिरिंग बाकीच्या देवाची? अरे गणपती सारखा वजनदार तुमचा मुलगा, पार्वती सारखी धर्मपत्नी, हिमालयासारखा सासरा, काय तुमचं वर्णन करावं? जीच वर्णन केल्या महादेवाची बी फुल चार्जिंग झाली. विष कुठे म्हणले, स्तुतीबाज झाली म्हणजे डोक्यावर चालत बस, आता फक्त विष दाखव. जीच गाटा गाटा विष हाणलंय, त्या विष जोपर्यंत आत जात नाही तोपर्यंत महादेवची खुश होते, पण आत गेले ते हलाहल नावाचा विषय त्याने बी त्याचा झटका दावला ना, आणि शरीराचा दाह सुरू झाल्यास नंतर गळा काळा पडला आणि महादेवाला विषाची मायबाप बाधा चढायला लागल्याच्या नंतर बाकीच्या देवाने ओळखलं काम झाले, आता आपलं घर काटा. यांनी जर तिसरा डोळा उघडला तर आपलं बी पटांगण होईल. म्हणजे जेवढे विष पाजल होते झिंगाट पळून गेली. एकटेच महादेव समुद्राच्या कडेला दणादण लाटा आदळायच्या नुसत्या. आणि महादेवजीने डोळे उघडून आजूबाजूला बघितलं तर कुणीच नाही बा. अंगाला बी ताप वाढला, तब्येत डाऊन झाली आणि सगळे गायब झाले. मग महादेवजींना कळालं की नाही रे, सुख में सब साथी दुःख में ना नकोई. तुमची परिस्थिती चांगली असावं लांबचे सुद्धा माणसं जवळ येतात, तुमची परिस्थिती बेकार झाली तर जवळचे सुद्धा लांब जातात. तुमच्याकडे पैसा असेल तर लांबचे सुद्धा पाहुणे रावळे म्हणतात आमच्या जवळचा पाहुणा आहे तो. आणि तुम्ही जर भिकारी असला ना जवळचे सुद्धा म्हणतात नाही नाही त्याचं आमची लांबू नाही म्हणले, आमच्या बेटात नाही तो. हा का म्हणजे नोटावर संबंध जुडतो का? आणि त्यावेळेस महादेवजींना कळालं नाथ महाराजांचं प्रमाण आठवलं की या जगामध्ये कोणी कोणाचं नाही, नाही कोणाचे.